अतिवृष्टी भरपाई व पीक विमा व जे काही तुमच्या नैसर्गिक आपत्तीमुळे त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग तर अशा पिकांचा जे काही समावेश आहे तर याची भरपाई फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्याची यादी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की यादी कशा पद्धतीने चेक करायची आहे. सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती जाऊन किंवा तुम्ही जे आहे इथं ॲप्लिकेशन ओपन करून देखील चेक करू शकता. तर ई पीक पाहणीची ॲप्लिकेशन इथं ओपन करून घेतलेली आहे आपण. त्यानंतर आपला जो काही विभाग आहे त्यामध्ये अमरावती विभाग असेल, छत्रपती संभाजीनगर, कोकण असेल, नागपूर असेल, नाशिक असेल की पुणे असेल, तर आपला अमरावती विभाग येते तर आपण अमरावतीवरती सिलेक्ट इथं करणार आहे. तर ज्यांची कोणाची ई पीक पाहणी राहिलेली असेल तर अशांनी करून घ्या, या रोवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्यांची ज्यांची ई पीक पाहणी झालेली आहे तर अशांनाच पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, भरपाई असेल, त्याचप्रमाणे ते त्यांच्या खात्यामध्ये जे काही या पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा होईल. तर इथं शेतकरी म्हणून येईल ऑप्शन, शेतकरी म्हणून लॉग इन करा, यावरती क्लिक करायचं आहे. तर इथं आता आपल्याला जे की ज्यांची नोंदणी केलेली आहे, ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर त्यांना इथं तुमचा मोबाईल नंबर टाका, सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपला आपण मोबाईल नंबर टाकून सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. सांकेतिक येईल, सांकेतिक टाकायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं सांकेतिक नंबर इथं सेंड झालेला आहे. तर इथं मोबाईल नंबर मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. सांकेतिक नंबरसाठी थोडा वेट करा, सांकेतिक नंबर जसा येईल सांकेतिक नंबर टाका. त्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांची कोणाची ई पीक पाहणी राहिलेली असेल तर अशांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. सांकेतिक नंबरसुद्धा देखील आपल्याला इथं आलेला आहे. सांकेतिक नंबर आपण इथे एंटर केलेला आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आता खातेदाराचे नाव दिसेल. खातेदाराचे नाव जसं मी सिलेक्ट कराल तर इथं नाव येईल त्याचं, इथं पर्याय म्हणून निवडामध्ये आलेलं आहे. तिथेनंतर इथं खातेदाराचे नाव आलेलं आहे. पुन्हा ॲरोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता यामध्ये आपण एंटर झालेलो. तर आता पीक विमा भरपाई जी काही रक्कम आहे ती कोणत्या खात्यामध्ये जमा होईल, जी की कोणते शेतकरी. त्यानंतर इथं आता आपल्याला दिसेल गावाचे खातेदाराची पीक पाहणी या ऑप्शनवरती क्लिक करा. तर इथं दाखवल्याप्रमाणे आता ज्यांचं हिरवं इथं दिसत आहे तर त्यांना पीक विमा भरपाई इथं मिळणार आहे. तर ज्यांचे इथं व्हाईट आहे तर इथं खाली चेक करून घ्या कोणाची इथं आहे. तर यांचं व्हाईट आहे 56 नंबरला, 57 नंबरला. तर आता ज्यांची ई पीक पाहणी झालेली आहे तर त्यांचं हिरवं दाखवेल. तर ज्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे तर अशांना इथं पांढऱ्या अक्षरामध्ये दिसेल, पांढऱ्यामध्ये पांढऱ्या पट्टीमध्ये दिसेल. तर ज्यांचे ज्यांचे पांढऱ्या पट्टीमध्ये नाव आहे तर यांना पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, भरपाई असेल तर अशांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर ज्यांनी कोणी या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल म्हणजे पीक विमा पाहिजे असेल, तुम्हाला भरपाई पाहिजे असेल तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. तर ई पीक पाहणी तर झालेली नाही, तर इथं तुम्ही ज्यांचे हिरव्या कलरमध्ये दिसत आहेत तर अशांनाच भरपाई व पीक विमा मिळणार आहे. तर ज्यांच्या पांढऱ्या कलरमध्ये दिसत आहे तर अशांना खरेदी विक्रीसाठी प्रॉब्लेम येणार आहे. तर त्यांचे जे काही तोटे आहेत त्यानंतर तुम्हाला भरपाई मिळणार नाही, पीक विमा मिळणार नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करू शकता गावानुसार. तर अशाच अपडेटसाठी व या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.